रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर मी रवि वसंत सोनार. जागतिक होमिओपॅथी दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आज आपण संवाद साधणार आहोत पंढरपूर येथील Sarthak homeopathic clinic and research सेंटरचे डॉक्टर शिवराज प्रदीपकुमार गुळमे यांच्याशी. डॉक्टर शिवराज गुळमे यांचे शिक्षण BHMS इथंपर्यंत झालेलं असून त्यानंतर त्यांनी ग्रीस येथून ऑनलाईन पद्धतीने international academy of classical homeopathy हा डिप्लोमा पूर्ण केलेला असून त्यांचा आजपर्यंत 15 वर्षांचा होमिओपॅथी चिकित्सा सेवेचा अनुभव आहे. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, या जागतिक होमिओपॅथी दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आपण जी मालिका घेतो आहोत त्या मालिकेमध्ये आमचा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही आज इथपर्यंत आलेला आहात, मग प्रथमतः तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी आणि आजपर्यंतचा शैक्षणिक प्रवास याबद्दल जाणून घ्यायला आम्हाला आवडेल.
सर्वप्रथम माझी कौटुंबिक परिस्थिती जे काय आहे, बॅकग्राऊंड आहे माझं, ते घरातमध्ये आजोबा शिक्षक होते, त्याच्यानंतर वडील चीफ अकाउंटंट, काका मुख्याध्यापक होते, एका त्या गट शिक्षणाधिकारी होत्या आणि घरामध्ये दोन बहिणी, मिसेसचं पण टीचर आहेत, दोन्ही बहिणी नोकरीला आहेत, जॉबला आहेत. त्याच्यामुळं माझं जे काय शैक्षणिक बॅकग्राऊंड आहे, आमच्या घरात पूर्ण शिक्षणाचा वारसा असल्यामुळं शैक्षणिकरित्या समृद्ध आहे. पण माझं प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेमध्येच झालं, करकममध्येच.
करकममध्येच.
त्याच्यानंतर 5वी ते 10वीचा जो काही शैक्षणिक प्रवास आहे माध्यमिकचा, तो करकंब येथील न्यू इंग्लिश स्कूल शाळेमध्ये झाला. 10वीनंतर 11वी 12वीला मी भोसे येथील यशवंत विद्यालय इथं माझा 11वी 12वीचा झालेला आहे. त्याच्यानंतर माझं जे आहे BHMSची जी डिग्री आहे, होमिओपॅथीची डिग्री मी सोलापूरचं कॉलेज GNRHMC आहे त्या कॉलेजमधून 2000ला ॲडमिशन घेतलं. 2007ला माझं कम्प्लिशन झालं. 2007 नंतर माझं इंटर्नशिप झालं. इंटर्नशिप 2008ला कंप्लीट झालं. 8 नंतर एक वर्ष मी डॉक्टर अगरवाल यांच्याकडे 1-2 वर्ष होमिओपॅथीची प्रॅक्टिस केली सोलापूरचे, जे माझे गुरु आहेत आणि ज्यांनी मला होमिओपॅथीचं एचपासून सुरुवात केली, म्हणजे ABCD त्यांनी पूर्ण शिकवलं होमिओपॅथीचं.
डॉक्टर अगरवाल सोलापूर का? सोलापूर. हां. शिकवली होमिओपॅथी.
कारण होमिओपॅथी आपल्या भागामध्ये तशी अपरिचित पॅथी आहे.
त्याच्यानंतर मग त्यांच्याशीच संपर्कात असल्यामुळे त्यांनी ग्रीसमधून डॉक्टरांनी पर्सनली तो डिप्लोमा केला होता. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की बाबा सोलापुरात आपण ऑनलाईन पद्धतीची बॅच चालू करतो आहे. मग ऑनलाईन पद्धतीच्या बॅचमध्ये मग ॲडमिशन घेतलं, तिथून मग तो डिप्लोमा कंप्लीट केला. जो इंटरनॅशनल अकॅडमी ऑफ क्लासिकल होमिओपॅथीचा जो डिप्लोमा आहे तो कंप्लीट केला. त्याच्यानंतर पूर्णतः ऑनलाईन होता.
तो पूर्णतः ऑनलाईन होता का? मग त्याचे एक्झाम वगैरे?
त्याच्या एक्झाम हे तिथं जाऊन केलेले आहेत
परत ह्याच्यामध्ये ग्रीसमध्ये?
ग्रीसमध्ये. त्याच्यानंतर आता सध्या ते ऑनलाईन झालेलं आहे. आता बऱ्यापैकी गोष्टी ज्या आहेत हे ऑनलाईन झालेल्या आहेत.
ऑनलाईन झाले. हां,
म्हणजे आता तिथंही जायची गरज नाही.
गरज नाही.
पुढचं काही तुमचं जे एज्युकेशन आहे आता हे सगळं ऑनलाईन पद्धतीनं झालं आहे.
हं, हं.
म्हणजे आता तुम्हाला तिथं जायची काहीच गरज नाही आहे. मग त्याच्यानंतर 2009-10ला मी माझी सार्थक होमिओपॅथी नावाने माझं क्लिनिक, स्वतःचं क्लिनिक चालू केलं. मग सार्थक हे नाव का ठेवायचं, तर त्याच्यामध्ये विचार मंथन असं झालं, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये थोडासा विचार केला, सार्थक नाव ठेवण्यामागं आपला समाजाला काही तर उपयोग व्हावा.
हं, हं. हं, हं, हं.
सार्थक ह्या शब्दाचा अर्थच उपयोग आहे.
हं, हं, हं.
मग सत्कारणी, कुठल्याही गोष्ट आपलं सत्कारणी लागावं म्हणून सार्थक नाव ठेवलं.
सत्कारणे, कारणे. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे त्याच्यामागं असं विशेष हे एवढा एकच हेतू होता.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग 2010पासून आज तागायत 15 वर्ष झालं प्रॅक्टिस करतो आहे.
हं, हं, हं.
ज्यावेळेस प्रॅक्टिस चालू केली त्यावेळेस लोकांना होमिओपॅथी म्हणजे काय हे माहीत नव्हतं. ते तिथपासून आज तागायत होमिओपॅथीमध्ये लोकांमध्ये आता बऱ्यापैकी जागृती झालेली आहे.
जागृती झालेली आहे बऱ्यापैकी.
आणि जे मी प्रॅक्टिस चालू करताना किंवा शैक्षणिक ह्याच्यामध्ये मला बऱ्याच लोकांचं सहकार्य भेटलं. त्यातलं विशेषतः म्हणजे घरातील म्हणजे कुटुंबातील, त्यांनी होमिओपॅथी प्रॅक्टिस चालू करतोय म्हणून त्यावेळेस त्यांना नवीनच गोष्ट होती, पण घरातल्यांनी पूर्ण सहकार्य केलं.
हं, हं. हं, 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 हं.
त्यांनी तुला प्रॅक्टिस करायची तर कर म्हणून त्यांनी काही कधीही अडचण नाही. त्याचबरोबर माझे शिक्षक असतील, डॉक्टर अगरवाल असतील, डॉक्टर भिसे असतील, डॉक्टर जहागीरदार असतील, डॉक्टर जैन असतील, तसेच माझे ग्रीसचे जे गुरु आहे डॉक्टर जॉर्ज वितलकॉस यांचं पण बऱ्यापैकी गोष्टींमध्ये होमिओपॅथीचं ज्ञान अर्जन करण्यामध्ये त्यांचा भरपूर मोठा हेतू आहे.
हं.
तसेच ज्ञात अज्ञात मित्रमंडळी यांनी पण भरपूर सहकार्य केलं आहे. त्याचबरोबर विशेषतः म्हणजे पेशंटनी माझ्यावर विश्वास दाखवून ट्रीटमेंट घेतली ही फार मोठी आणि त्यांची सेवा करण्याची मला संधी मिळाली, ह्या गोष्टीचा मला फार आनंद आहे.
हं, हं, हं. मोठी गोष्ट आहे. संधी या निमित्ताने. हं, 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 हं. अनेकांचे हात, कुटुंबातील हात असतील, मित्रांचे हात असतील, शिक्षकांचे हात असतील, सगळ्यांच्या सहकार्यामुळं त्यांनी होमिओपॅथी शिक्षण घेतलं आणि आज ते लोकांच्या, रुग्णांच्या सेवेमध्ये व्यस्त असतात. डॉक्टर साहेब, धन्यवाद.